मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजचा विषय, कालचा जो विषय होता पांढऱ्या कोडाचा, तसाच आरोग्याचा विषय आज आपण घेणार आहोत. कारण माझ्या कार्यालयात आता आज जी घटना घडली त्याचाच गोषवारा मी आज तुम्हाला सांगणार आहे. कार्यक्रम सुरू होण्याच्या पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याला सुरुवात करूया. आजच आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. 52 वर्ष लग्नाला झाली. 1972ला माझं 2 जून 1972ला माझं लग्न झालं, विवाह झाला. परंतु माझ्यासोबत या कार्यक्रमाला माझी पत्नी हयात नाही, ती स्वर्गवासी झाली आहे. तिला अभिवादन करून आजच्या कार्याला सुरुवात करूया. आरोग्याचा प्रश्न आहे. मी 10 वर्षापूर्वी ती माणसं आली होती माझ्याकडे, मुलगा आला होता. त्यांनी गुणमिलन केलं होतं आणि गुणमिलनात त्यांना एका पुजाऱ्याने हो सांगितलं होतं, कारण 22 गुण मिळत होते. आता गुणमिलनामध्ये कुंडली बघितली जात नाही म्हणून त्यांनी पण तसं बघितलं नाही आणि माझ्याकडे आले आणि मी कुंडली मिलन केलं. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की हा विवाह तुमचा गुणमिलनात जमत असला तरी करू नका, कारण या स्त्रीला कॅन्सर होण्याची भीती आहे. आता ते म्हणे की इतक्या लवकर तुम्ही कसं काय सांगतात, पुढे होणारी घटना आम्हाला विश्वास बसत नाही. म्हटलं नाही बसला तरी चालेल, परंतु माझ्या विचार करा. परंतु त्यांनी विचार केला नाही आणि ते आज दुःखित मनाने माझ्याकडे आले आणि त्यांची पत्नी जी आहे ते गर्भाशयाच्या कॅन्सरने मृत झाली, मयत झाली, निधन झालं. आता त्यावेळेला आपण जी कुंडली होती ते कुंडली आपण अष्टमस्थानामध्ये मंगळ होता, मंगळ असताना शुक्र होता आणि हर्षलची दृष्टी होती. रविचंद्राची युती असल्याकारणाने अमावस्येचा जन्म होता आणि ह्याचबरोबर त्या मुलीच्या कुंडली अमावस्येचा जन्म असताना जन्माची साडेसाती पण होती. जी घटना साडेसातीत होते ती सुखावह नसते. जन्म असो, घरबांधणी असो, गाडी वाहन खरेदीचा असो किंवा आपण इतरत्र कुठलेही कार्य केले आणि ते साडेसातीत असले तर ते फारसे सुखावह होत नाही, एवढं मात्र नक्की.
असं असताना ती निधन झाले आणि ते दुःखद घटना ते माझ्याकडे घेऊन आले. आता ती दुःखद घटना असताना आताच विवाहाची समस्या आहे. चांगल्या नवतरुणांचेच विवाह होत नाही. आता त्यांचं तर आता वय 50च्या वर गेलेलं आहे, 52च्या जवळपास आहे, ते विवाह होणे शक्य नाही आणि ग्रहयोग पण तसे नाही. शेवटी माझ्या म्हणण्याचा विचार केला असता तर त्याच्यातून ते वाचले असते. कारण अष्टमस्थानातला असलेला मंगळ हा कॅन्सर देतो आणि शुक्र हा गर्भाशयाचा कारकग्रह असतो आणि त्याच्यावर हर्षल नावाची ग्रहाची दृष्टी असली की हमखासपणे 100% कॅन्सर होण्याची शक्यता असतेच. परंतु त्याला अमावस्याचा योग, रविचंद्राचा आणि साडेसातीचा जन्म हे पूरक ठरते आणि म्हणून माझी भविष्यवाणी ही खरी ठरली. दुसरी घटना अशीच आहे, पण ती रक्तादी संबंधित कॅन्सरची आहे. आता या ठिकाणी मंगळ जो होता तो षष्टम स्थानात नीचेचा होता. नीचेचा असताना ही पुरुषाची कुंडली आहे. हा नीचेचा मंगळ आणि जन्माची साडेसाती आणि ह्याच ठिकाणी जर पाहायला गेले तर शनीच्या दृष्टीत मंगळ नीचेचा. असं असताना शनी महादशा चालू आहे आणि रक्तादी म्हणून कॅन्सरचा विकाराची नोंद झालेली आहे. आज ते कॅन्सर पीडित आहे. कॅन्सर पीडित असताना निधन कधी होईल, काय होईल, कारण 2 वर्ष झाले कॅन्सरने पीडित आहे. माझ्याकडे ज्यावेळेला ही व्यक्ती आली त्यावेळेला आधी गळलेल्या पानासारखी होती, परंतु मृत्यू हा ते मागत आहे पण येत नाही. आणि मृत्यूची कुंडलीविषयी अभ्यास केला तर अजून तरी त्यांना 3 वर्ष मृत्यू येणार नाही असं मी ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून मला कळलं. परंतु मी ही वदंता त्यांना सांगितली नाही, कारण मृत्यू सांगू नये असं ज्योतिषशास्त्र आहे. असं असताना अजून एक तिसरी गोष्ट कॅन्सरच्या संबंधित आहे. कॅन्सरचा संबंधित असत असताना ही गोष्ट या कुंडलीमध्ये पत्नीच्या स्थानामध्ये मंगळ नीचेचा असताना त्यावेळेला शनिमंगळाची युती असा योग असत असताना ह्याच ठिकाणी बुधाचं सान्निध्य, म्हणून मला असं या ठिकाणी वाटलं की हा मेंदूचा कॅन्सर असावा. आता बुध हा मेंदूचाही देतो, पोटाचाही कॅन्सर देतो.
परंतु या ठिकाणी मेंदूचाच कॅन्सरमध्ये ती गाठ निघाली आणि ती व्यक्तीचं निधन झालं. त्यांचे आईवडील आले होते, एकुलता एक मुलगा होता. आता त्यावेळेस मी त्यांना सांगितलं तर उपासना आराधना तुम्ही करा, काहीतरी देवाला वाटलं, ईश्वराला वाटलं, ग्रहगोलाला वाटलं तर यदा कदाचित तुमचा मुलगा यातून सुटका होईल. परंतु उपासना आराधनेवर बहुतांशी विश्वास नसल्याकारणाने, कारण ते बुद्धिवादी होते आणि बुद्धिवादी असल्याकारणाने त्यांचा नातू डॉक्टरीच्या विद्येला होता म्हणून ते निरशोवादीकडे गेले होते. आणि पण शेवटी योग आला आणि शेवटी मात्र त्यांना ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवावाच लागला. आता ही गोष्ट पंचमस्थानातून आलेल्या असल्याकारणाने तर हे वंशपरंपरागत चालेल असं माझं भाष्य होतं. आणि दुर्दैव असं की त्याला जी संतती झाली ती संतती लहान आहे, परंतु निदान कॅन्सरचंच झालेलं आहे, हे दुर्दैव. अशा योगाच्या घटना आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून अगोदर कळत असतात. जन्माच्या दिवशी आपण जर कुंडली काढणं योग्य असते. काही लोक म्हणतात 10 वर्षाने 12 वर्षाने कुंडली काढावी, ते हे चुकीचं आहे. कारण 10 वर्षाच्या 12 वर्षाच्या आत काही घटना झाल्या तर तुम्हाला उपासना आराधना कुठून सापडेल, कुठे मिळेल? तुम्हाला दुःखाला सामोरं जावं लागेल. याच्यासाठी जन्म जिकडे झाला तिकडे त्याच ठिकाणाला जाणकार ज्योतिषाकडून कुंडली काढून घ्यायला हवी आणि म्हणजे आपल्याला उपासना आराधना काही शांती वगैरे असतील किंवा डॉक्टरी आपल्याला काही उपचार करता आले तर करता येतात. चला, आजचा कार्यक्रम याच ठिकाणी समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई यांना पुनश्च अभिवादन करून आपण पुढच्या कार्याला भेटूया.